हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. आपण आज हे बघा मटर आणि पनीर बनवणार आहे. वल्ल्या शेंगातले वाटाणे सोलून काढलेले हे मट पनीर आहे. त्यासाठी बघा मसाल्याची तयारी. कांदे चार पाच घेतले चिरून, टोमॅटो दोन, आपल्याला हे पनीर मसाला पण घालायचा आहे. आणि हे तेजपत्ता, लसूण लसूण आलं आणि खोबरं. आणि इथं आपण खडा मसाला घेतलेला आहे आणि चार पाच काजू घेतलेत, आपल्याला तळून घ्यायचे त्यातच वाटणाला, म्हणजे ग्रेव्ही आपली घट्ट होते. इकडे कढई ठेवलेली मी, तेल ओतलेलं आहे कढईत. त्याला आपण पहिले काजू तळून घेणार आहे. बघा तळलेत काजू, आता आपण काढून घेऊ. कांदा, टोमॅटो सगळं ही खोबरं सगळं आता आपण एकत्र मिळून भाजून घेणार आहे. खडा मसाला तळून, काजू घेतले तळून, तसेच आता हे आपल्याला मसाले सगळे भाजून घ्यायच्यात. चला तर आता भाजून घेते मी सगळे मसाले. हे बघा खोबरं सुद्धा भाजत आले आता आपले. कांदा टाकलाय आता मी, खोबरं काढून घेऊन आता कांदा पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजत आलाय, आता एक खडा मसाला आपण त्यातच टाकणार आहे. आलं लसूण सगळं त्यातच टाकणार आहे, आपण भाजून घेणार आहे. टोमॅटो टोमॅटो पण एकदम टाकायचं आपल्याला त्याच्यातच भाजून घ्यायचं सगळं. बघा सगळे मसाले मी याच्यात टाकून घेतले, लसूण, खोबरं, आलं, खडा मसाला, कांदा. आता या आपण कोथिंबीर पण त्यातच टाकणार आहे. सगळं आता आपल्याला चांगलं लाल होईपर्यंत कांदा हे सगळं भाजून घ्यायचं. हा तेजपत्ता आहे ना, आपण फोडणी देताना टाकणार आहे तेलात मसाल्याबरोबर. भाजत आलाय आपला मसाला, आता आपण हा काढून घेणार आहे आणि पनीर त्यात तळायला टाकणार आहे परत त्याच कढईत. घेते मस्त भाजलाय, आता आपण पनीर तळून घेऊ. हे बघा त्याच कढईत तेल ओतून घेतले, आता आपण पनीर टाकणार आहे. पनीर आपल्याला तळून घ्यायचं हे सगळं. हे बघा असं लाल होईपर्यंत आपल्याला या तेलात तळून घ्यायचंय पनीर.
मसाला थंड होत आला आता. भाजत आले आता आपले पनीर, तेलात टाकले आपण, लाल व्हायला लागले. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि हा मसाला वाटून घ्यायचा आता आपल्याला. हे बघा ग्रेव्ही वाटून झाली, त्यात बसत नव्हती म्हणून मी दोनदा वाटली. मिक्सरचं भांडं आपल्याला धुवून टाकायचे. एवढी ग्रेव्ही झाली वाटून. ही मसाला घेतलाय बघा तिखट, घरचं तिखट दोन चमचे घेतले, हळद एक चमचा, मीठ घेतलंय चवीपुरतं आणि पनीर मसाला घेतलाय विकतचा आपला पॉकेटमधला. चला तर आता आपण कढई ठेवलेली, तेल ओतूया. तेल ओतले, तापून द्यायचे आपल्याला तेल. नंतर हे मसाले आपल्याला तेलात टाकायचे आणि नंतर ग्रेव्ही टाकायचे. चला आता तेल तापले आपलं, हे मसाले आपण टाकणार आहे त्याच्यात. मिक्स करून घ्यायचे तेलात आपल्याला हे मसाले. तेलात का टाकायचे तर तरी येते चांगले भाजीला. कुठल्या बी अगोदर तेलात टाकले ना मसाले तरी येते लाल तिखट ही टाकलं म्हणजे. ग्रेव्ही टाकून घेऊ. ग्रेव्ही टाकून घेतली मी. आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे मसाला. भाजून घेतलेला आहे आपण हा सगळा मसाला. जास्त नाही आपल्याला परतला तरी चालतो, पण परतल तेवढी चव लागते भाजीला. चला तर परतून घेऊया चांगला. तेजपत्ता आपल्याला टाकायचा आहे मसाल्यातच. हे बघा बराच उशीर मी परतलाय, तेल सुटायला लागले. आता आपण वर वाटाणे टाकणार आहे ह्याच्यात. वाटाणे त्या गरम मसाल्यातच टाकायचे म्हणजे वाफलून निघतात चांगले. चांगले परतून घ्यायच्यात आपल्याला ह्याच्यात गरम मसाल्यात. हे बघा तेल सुटायला लागले मसाल्याला हलणं. हे बघा चांगलं मसाल्यात परतले गेलेत वाटाणे आपले. आता आपण मिक्सर मिक्सरचं भांडही खंगळून घेतलेलं पाणी अगोदर ओतणार आहे. मग आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आता आपण ओतून घेणार आहे.
हे बघा, एवढं पाणी ओतून घेतलंय मी. आता याच्यात आपल्याला वाटाणे शिजून घ्यायच्यात. घट्ट आहे भरपूर, अजून उकळलं की मग अजून घट्ट होते. थोडं उकळून द्यायचं, नंतर आपल्याला पनीर टाकायचं याच्यात. उकळी आली, आता आपण हे पनीर आहे ना ते सोडणार आहे त्याच्यात. चला सोडून घेऊया. पनीर टाकून घेतलंय मी आता. हे बघा, आता आपल्याला चांगलं शिजून द्यायचंय, थोडंसं आटवायचंय भाजी, म्हणजे टेस्ट पण छान लागते. थोडी ग्रेव्ही बनवायची, ग्रेव्ही भाजी, मटर पनीर भाजी. तर आज मटर पनीर भाजीचा बेत आहे मंगळवारचा. हे बघा, टाकलंय मी पनीर. आता आपण शिजून देणार आहे या भाजीला दहा पंधरा मिनिट.
कसलं पाठ आलंय?
चला, मटर पनीरची भाजी आता आपली तयार झाली आहे. बघा, आहे का,
बघ ना कसं आलं तुला.
कशी झाली सांगा मटर पनीर.
हे डोळ्यात काय नाही.
तर खाण्यासाठी भाजी आता आपली तयार आहे. कशी झाली सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
ये इकडे.
चला तर मग बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. चला तर मग बाय बाय. या मटर पनीर खायला. हॉटेल सारखं मटर पनीर बनवले आज. हे बघा, मस्त बनवले. या खायला मटर पनीर.